आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सगळेच राजकीय पक्ष उत्साहात तयारी करताना दिसत आहेत. काही राजकीय पक्षांकडून वेगवेगळ्या यात्रा काढण्यात येत आहेत, तर काही पक्ष हे निरनिराळ्या कार्यक्रमांचं आयोजन करत आहेत. याशिवाय या दरम्यान अनेक दिग्गज नेते एकमेकांना भेटून परस्परांशी संवाद साधत आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गाठीभेटीही सध्या वाढल्या आहेत. नुकतंच आता राज ठाकरे मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी गेले होते. यावरून लागलीच राजकीय वर्तुळामध्ये अनेक तर्कवितर्क लढवले जाऊ लागले आहेत. त्यातच शिवसेना नेते आमदार Sanjay Shirsat यांनी माध्यमांशी संवाद साधत असताना शिवसेना म्हणजे शिंदे गट आणि मनसे एकत्र येण्याबाबत खळबळजनक माहिती दिली आहे. ते म्हणतात की फेब्रुवारी महिन्यात हे दोन्ही नेते एकत्र येऊ शकतात. त्यांनी केलेल्या या दाव्यामुळं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. पण खरंच शिवसेना आणि मनसे एकत्र येणार का? या संदर्भात Sanjay Shirsat काय म्हणतात तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर गुरुवारी मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटण्यासाठी वर्षा या त्यांच्या शासकीय निवासस्थानी गेले होते. मुख्यमंत्री शिंदेंनीही राज ठाकरेंचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. यावेळी राज ठाकरेंसोबत मनसे नेते बाळा नांदगावकर हे देखील उपस्थित होते. राज ठाकरे आणि शिंदे यांची या महिन्यातील ही दुसरी तर वर्षातील सहावी भेट आहे. याआधी 2 डिसेंबरला हे दोन्ही नेते एकमेकांना भेटले होते. दिनांक 28 डिसेंबर 2023 रोजी म्हणजेच परवाच झालेल्या या सहाव्या भेटीत बंद दाराआड चर्चा झाल्याने लोकसभा निवडणुकीचा मुहूर्त साधत शिंदे यांची शिवसेना आणि मनसे एकत्र येण्याच्या शक्यतेला दुजोरा मिळाला आहे. सध्या लोकसभेसाठी महायुतीने तयारी करायला सुरुवात केली आहे. मात्र राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीबद्दल अजून आपली कोणतीही भूमिका स्पष्ट केलेली नाही. त्यामुळं मनसेच्या भूमिकेविषयी अजूनही संभ्रम कायम आहे. माध्यमांसमोर बोलत असताना Sanjay Shirsat म्हणाले की आगामी लोकसभा निवडणुकीत संपूर्ण ताकदीने आम्हाला विजय मिळवायचा आहे. राज ठाकरे हे लोकनेते आहेत. त्यांच्या सभेला लाखोंची गर्दी होते. भाजप, शिवसेना म्हणजे शिंदे गट आणि राज ठाकरे यांची ताकद एकत्र आली तर लोकसभेत 45हून अधिक जागा जिंकणं अवघड नाही. जानेवारी महिन्यात जेव्हा महायुतीची जागा वाटपाची चर्चा होईल तेव्हा या मुद्द्यावरही चर्चा होईल असा माझा अंदाज आहे, असंही Sanjay Shirsat म्हणाले. पण एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे एकत्र येतील या Sanjay Shirsat यांच्या विधानामुळं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. जर मनसे आणि शिंदेंची शिवसेना एकत्र आल्यास हा राज्याच्या राजकारणातील मोठा बॉम्बस्फोट असेल. परंतु आत्ताच्या घडीला तसं कोणतंही चिन्ह दिसत नाही. पण राजसाहेब जर सोबत आले तर त्यात काहीही गैर नाही. निवडणुकीत प्रत्येकाला प्रत्येकाची आवश्यकता भासत असते. त्यामुळं राज ठाकरे सोबत आले तर आनंदच आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जानेवारीच्या शेवटच्या आणि फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात जर काही बैठका झाल्या तर त्यामध्ये काही होण्याची शक्यता आहे, असं Sanjay Shirsat यांनी शिवसेना मनसे एकत्र येत असल्याचे संकेत दिले आहेत. तर येणाऱ्या काळात शिंदेंची शिवसेना आणि मनसे हे एकत्र येतील का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.